ऑगस्ट महिना काढा, पंधरा ऑगस्ट काढा. एक ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट काढा सगळ्यांनी. काढला? पंधरा ऑगस्टला कोणता वार आहे? शनिवार आहे. शनिवार आहे का? हा, आता मी जे ते सांगेल त्या ते शनिवार आहे का बघायचं. आधी एक ऑगस्टला शनिवार आहे का बघा. आहे. पंधरा ऑगस्टला शनिवार आहे नक्की? हा, मग एकला शनिवार आहे? आहे का? ऑगस्ट काढला का तू? दर हे धराले कृष्णा, काढ ऑगस्ट महिना काढ. कोणता वार यांना दाखवू एक ऑगस्टला. इकडे गेला, इकडे गेला. चला बघा बरं, कोण म्हणाले एक ऑगस्टला शनिवार नाहीये? मयूर का रे? तू शौर्य का म्हणाला? मी पण कन्फ्युज. बघा, एक ऑगस्टला शनिवार, पंधरा ऑगस्टला शनिवार दिसतोय का? त्यानंतर सप्टेंबर महिना काढा. पाच सप्टेंबरला आपला शिक्षक दिन असतो. दिसला का शनिवार तुम्हाला? हा, पाच सप्टेंबरला शिक्षक दिन शनिवार. त्यानंतर सगळ्यांनी नो ऑक्टोबर महिना काढा. एकतीस ऑक्टोबर दिसला का? एकतीस ऑक्टोबर एकता दिन आपण साजरा करतो. हा, गुजरातमध्ये जो आपण म्हणतो ना statue of unity, Sardar Vallabhbhai Patel यांचा पुतळा, त्यांची जयंती एकतीस ऑक्टोबर एकता दिन कधी आहे? शनिवारी. त्यानंतर नोव्हेंबर महिना काढा. सात नोव्हेंबर विद्यार्थी दिन आपण साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारा येथे काय केलं होतं? शाळेत पहिल्याच दिवशी प्रवेश. हा, सात नोव्हेंबर विद्यार्थी दिन. त्यानंतर चौदा नोव्हेंबर बाल दिन दिसला का? कधी आहे? शनिवार. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी शनिवार. हा, बघा हे सगळे दिनविशेष जे आहेत ते एकाच वारी येतात. हा, हे सगळे दिनविशेष एकाच वारी येतात. आमच्या मुलांनी लक्षात आपण ठेवलंय लक्षात. काय संध्या काय सांगशील? ए लो स्वा शी व बा असं एक नाव आम्ही तयार केलेलं आहे आणि त्याच्यातनं ते लक्षात ठेवले की हे दिनविशेष एकाच वारी येतात. आता यानंतर बघा मुलांनो, एक मे काढा, महाराष्ट्र दिन, कामगार दिन शुक्रवारी असेल बघा. मे मे काढ बाळा, शुक्रवार आहे ना?
मे महिना काढ पटकन. राष्ट्र दिन, कामगार दिन शुक्रवार. त्यानंतर पंचवीस डिसेंबर नाताळाला पण शुक्रवार येणार. काढता येईल का? नाताळ दिसला शुक्रवार. त्यानंतर दोन ऑक्टोबर काढा, गांधी जयंती. शुक्रवार आहे का? आहे. म्हणजे हे जे दिनविशेष आहे हे एकाच वारी येतात, हे लक्षात ठेवायचं. आवाज वाढतोय तुमचा. बघा, तुम्हाला काही ह्या युक्त्या ज्या आहेत त्या तुम्हाला फार उपयोगी पडणार आहे. त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये असलेला युवा दिन, इकडे जानेवारी महिन्यामध्ये असलेला युवा दिन बारा जानेवारी आणि आपला प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी, यांचा पण वार बघा एकच आहे, बारा जानेवारी आणि सव्वीस जानेवारी. युवा दिन आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती हे एकाच वारी साजरे केले जातात. बघा, एवढी माहिती जरी तुम्ही लक्षात ठेवली तरी ती तुमच्या दृष्टीने फारच उपयोगी आहे. पण तुम
पुढे सरकार आहे मध्ये सरका पुढे, सरका पुढे.
पुढे एका रांगेत आहे ना बाळांनो.
तू छोटा आहे, तू पुढे जायचं. जानेवारी महिना झाला, सर्वांनी पुढे हा.